खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तब्बल 18 दिवसांनी यशोदा पूल जवळचा मार्ग खुला. धरण पाणलोट क्षेत्रातून सोडण्यात येणारं पाणी व सततचा पडणाऱ्या पावसामुळे पंचगंगा नदीला पूर आला होता. दरम्यानच्या काळात पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली होती. यामुळे इचलकरंजी पंचगंगा नदी मार्गावरील सर्वच रस्ते बंद करण्यात आले होते. सध्या पावसानं उसंत घेतल्यानंतर तब्बल 18 दिवसांनी यशोदा पूल जवळचा मार्ग हा वाहतुकीसाठी खुला झालाय. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 62.6 फूट आहे.
येथील कर्नाटक मार्गाला जोडणाऱ्या पंचगंगा नदी शेजारी यशोदा पुलाचं काम चालू होतं. या पुलाच्या पर्यायी रस्त्यावर पुराचं पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आला होता. परिणामी या मार्गावरील कर्नाटक, शिरदवाड, हुपरी, अब्दुललाट रस्ता बंद झाला होता. हा रस्ता 22 जुलैपासून वाहतुकीस बंद करण्यात आला होता. आज 8 ऑगस्ट रोजी या मार्गावरील पुराचं पाणी कमी झाल्यानं रस्ता वाहतुकीस खुला करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात कर्नाटक सीमा भागातून व परिसरातून कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना शहरात येण्यासाठी हा एकच मार्ग असल्यानं कामगार वर्गाला दिलासा मिळालाय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.